नमस्कार काल प्रचार सभा संपल्यानंतर आजचा अख्खा दिवस हे भाजपचे नेते विनोद तावडे यांच्यामुळे प्रचंड गाजला त्याचं कारण देखील भयानक आहे त्यांच्याकडे वाटण्यासाठी आणलेले पाच कोटी रुपये असल्याची माहिती बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना मिळाली त्यांनी हॉटेलमध्ये धडकत विनोद तावडे यांना घेराव घातला यानंतर विरारमध्ये प्रचंड मोठे राजकीय नाट्य पाहायला मिळाले विरारमध्ये हितेंद्र ठाकूर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना विनोद तावडे विवांता हॉटेलमध्ये पाच कोटी रुपये घेऊन येत असल्याची माहिती मला भाजपमधील काही लोकांनी दिल्याचं सांगितलं तर याच वक्तव्याचा आधार घेत या सगळ्या प्रकरणात विनोद तावडे यांना अडकवण्यासाठी भाजपमधील प्रमुख नेत्याचा हात असल्याचा गंभीर आरोप ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला तर यासोबतच सुषमा अंधारे यांनी देखील या तावडेंचा एवढा भयंकर विनोद करून मात्र असं अंधारे यांनी फेसबुकवर पोस्ट केली आहे यासोबतच विनोद तावडेंच्या या संपूर्ण प्रकरणावर सोशल मीडियावर आता वेगळी चर्चा देखील होऊ लागली आहे यावर सोशल मीडिया युजर्सनी काही प्रतिक्रिया सोबत प्रश्न देखील उपस्थित केले आहेत हितेंद्र ठाकूर यांना तावडे यांची टीप भाजपच्या बड्या नेत्यानेच दिली होती असं त्यांनी सांगितलंय आता टीप देणारा तो बडा नेता कोण असेल हे पोरग पण सांगेल भाजपमधील ओबीसी समाजाचं नेतृत्व खडसे यांना संपवलं भाजपमधील वंजारी समाजाचं नेतृत्व मुंडे यांना बाजूला केलं भाजपमधील मराठा समाजाचं नेतृत्व तावडे यांना संपवलं धनगर समाजाचे जानकर यांना देखील बाजूला केलं इतरही कोणत्याच समाजाचं नेतृत्व आज ठेवले नाही सगळ्यांना एक एक करून बाजूला के केले इतर अजून खूप सहकार्यांना संपवले दोन पक्ष फोडले घर फोडले सगळं काही केलं फक्त खुर्चीसाठी एक पदासाठी हे कोणाचेच नाहीत न समाजाचे न आपल्या सहकाऱ्यांचे न यांच्यावर विश्वास ठेवून मत देणाऱ्या जनतेचे राज्याच्या इतिहासात कदाचित कोणी इतके कटकारस्थान केले असते त्यामुळे या सर्व प्रतिक्रिया ऐकल्या तर फडणवीसांनी तावडेंचा पुन्हा गेम केला असं एकंदरीत चर्चा राजकीय वर्तुळात आता होऊ लागली आहे यावर तुम्हाला काय वाटतं तुमचं मत तुमची प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी चॅनलवर नेऊन असाल तर सबस्क्राईब करून बेल ऐकून विसरू नका धन्यवाद